तर मनोज जरांगे पाटील यांनी नेमका काय इशारा दिलाय आणि मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात काय भूमिका मांडली आहे हे आपण बघूयात.
नंतर तुमचं काही समाधान झालंय का?
नाही नाही काय झालं, दोन एक महिने तर सरकार आलंच नव्हतं. समाजात एक गैरमेसेज चालला होता, सरकार नेमकं करतंय काय. ते आल्यामुळं किमान काही गोष्टी तरी माहीत झाल्या आणि त्यांची भूमिका त्यांनी सांगितली. समाजाची भूमिका, आमची समाजाची भूमिकेशी आम्ही प्रामाणिक आहेत. आम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण पाहिजे. सरकार आरक्षण देईलच, नाही दिलं तरी आम्ही लढायला सज्ज आहेत. परंतु त्यांचा चोवीस डिसेंबरचा पर्यंतचा जो त्यांना वेळ दिलेला आहे त्यातला एक घंटाही कमी होणार नाही आणि नाही पण कमी.
आज आंतरवाली सराटीत बैठक घेत आहेत, डेडलाईन जवळ आलेली आहे, सरकारचं आंदोलनासंदर्भात आरक्षणासंदर्भात कुठपर्यंत आलेलं आहे?
मराठा समा सरकारचं धोरण स्पष्ट आहे, सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. कुठल्याही ओ समाजाचं, ओबीसीचं, इतर समाजाचं आरक्षण कमी न करता या भूमिकेवर सरकार ठाम आहे.